सांगलीच्या भावे नाट्य मंदिरात गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान समारंभात तारा भवाळकर बोलत होत्या. अध्यक्षस्थानी आमदार जयंतराव पाटील होते. प्रारंभी गुलाबराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक करताना गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील म्हणाले, विविध क्षेत्रात उत्तुंग कार्य केलेल्या व्यक्तींना गुलाबराव पाटील जीवन गौरव व ऋणानुबंध पुरस्कार प्रदान करण्याचे हे पंचवीसावे वर्ष आहे. या वर्षीचा पुरस्कार बाळासाहेब थोरात, प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे, डॉक्टर लताताई देशपांडे आणि आप्पासाहेब पाटील यांनी आपापल्या क्षेत्रात उत्तुंग कार्य उभे केले आहे. दिल्ली गाजवलेली सांगलीची पुत्री प्राध्यापिका डॉक्टर तारा भवाळकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार ही बाब सांगलीला भूषावह आहे. जीवन गौरव पुरस्काराचे स्वरूप रक्कम पंचवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ, तर ऋणानुबंध पुरस्काराचे रक्कम पंधरा हजार रुपये, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे होते.
योगदान त्यांच्या आशीर्वादामुळं हे घडू शकलं, हे मला प्रामुख्यानं इथे सांगितलं पाहिजे. सहकारामुळे सर्वसामान्य माणसाच्या जीवनात एक आनंद निर्माण करण्याची शक्ती त्यामध्ये आहे. जे काही असतं ते लोकांचं असतं, सभासदांचं असतं, त्याला हक्क असतो बोलण्याचा, वेळेला मतदान करण्याचा, मतदानाच्या माध्यमातून निर्णय देण्याचा. आणि सहकार चालला पाहिजे, टिकला पाहिजे, हे सूत्र घेऊनच आपल्याला पुढच्या काळातही काम करू शकलो तर सर्वसामान्याचं हित निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं होईल. हा पुरस्कार आदरणीय गुलाबरावजींच्या नावाचा पुरस्कार आहे आणि याचा सुद्धा मला आनंद आहे की त्यांनी केलेलं सहकारातलं काम, एम एस सी बँकेमध्ये केलेलं काम, खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम, पक्षाचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांचं काम, एक लौकिक त्यांचा होता आणि ती परंपरा जी आहे आज आनंद याचा की पृथ्वीराज पाटील ती परंपरा चालवत आहेत. आणि
मुख्याध्यापक होते, तर सांगलीमध्ये काहीतरी परिचर्चा होती. मला म्हणाले, तुम्ही तो संत वाहते कृष्णामाई चित्रपट पाहिलात का? शुद्ध मराठी, हां, अभिजात मराठी त्यावेळेला बोलत होते लोक. पिक्चर पाहिलात का नाही म्हणाले, चित्रपट पाहिलात का? मी म्हटलं हो. मग त्या चित्रपटावर उद्या परिचर्चा आहे आणि तुम्हाला अमुक अमुक ठिकाणी जाऊन बोलायचं आहे. म्हटलं बरं. मग तिथे मी गेले. माझ्या मास्तरकीला अनुसरून ते चित्रपट पाहिल्यानंतर मला जे काय जाणवलं ते मी बोलले त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी मी गेले शाळेमध्ये.
त्या मुख्याध्यापकांनी मला बोलून घेतलं, आजचा नवसंदेश पाहिलात का? तोपर्यंत नवसंदेश कशाला म्हणायचं हे मला माहीत नव्हतं, कारण मला सांगलीत येऊन अजून दोन महिनेसुद्धा झाले नव्हते. जूनमध्ये मी आले आणि ऑगस्टमध्ये ही घटना घडली. तर त्यांनी तो वर्तमानपत्र पुढे टाकलं, त्याच्यात एक मोठं शीर्षक वृत्तपत्राच्या भाषेत सहा कॉलमी टायटल असं, आणि ते काय होतं, सांगलीला एका चमकदार वक्त्याचा लाभ. बापरे म्हटलं, आता हे भलतंच काहीतरी झालं. आणि मग तेव्हापासनं ती सगळी बडबड सुरू झाली, ती आजतागायत चालू आहे.
केलं तरी मराठी माणसांची कर्तबगारी दिसते. थोडंसं विरळ प्रमाणामध्ये बुंदेलखंड आणि उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये दिसते. अशा या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर ताराताई भवाळकर यांना आपल्या मराठी साहित्य संमेलनाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी महाराष्ट्रातल्या सगळ्या साहित्यिकांनी दिली आणि मला सांगलीकर म्हणून आणि आपल्या प्रत्येकाला सांगलीकर म्हणून अभिमान असेल.